बत्तीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या संगमनेर येथील नयन चष्मावालाला आजच भेट द्या, कारण इथं आहे जिल्ह्यातील पहिलं सी एन सी मशीन. या मशीनद्वारे चष्मा फिटिंग, लहान मुलांची स्क्रीन व्हिजनद्वारे डोळे तपासणी, डोळ्यांचे अचूक मोजमाप करणारे मशीन जिल्ह्यात प्रथमच, तर चष्मा स्ट्रेस चेक करण्याचं महाराष्ट्रातील पहिलं मशीन, काचबिंदू पूर्व तपासणीसाठी नॉन कॉन्टॅक्ट अत्याधुनिक टोनोमीटर मशीनद्वारे डोळ्यांचे प्रेशर मोजणं आणि मोफत डोळे तपासणी. या ठिकाणी थ्री डी रोबोटिक कॉम्प्युटरद्वारे डोळे तपासणी आणि मायक्रोस्कोपी क्वालिटी कंट्रोल सुविधा. तेव्हा आजच भेट द्या नयन चष्मावाला, जुनी स्टेट बँक जवळ, संगमनेर. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्तेचाळीस सत्तावीस पंचवीस आणि ब्याऐंशी पंच्याहत्तर ब्याण्णव नव्याण्णव चौऱ्याण्णव. धर्मनिरपेक्ष राजकारण करा, मात्र काही लोक संविधानातील कलमांना पायदळी तुडवतायत, असा घणाघात आमदार बाळासाहेब थोरात यांनी केला. संगमनेर तालुक्यातील पिंपरणे या ठिकाणी निलक्रांती युवा मंचच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्तानं हनुमान मंदिरासमोर अभिवादन सभेत ते बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राजहंस दूध संघाचे चेअरमन रणजितसिंह देशमुख होते. तर प्रमुख उपस्थितीमध्ये इंद्रजित थोरात, बाळासाहेब गायकवाड, गणपतराव सांगळे, जयश्री थोरात, श्रीकांत भालेराव यांसह ग्रामस्थांची हजेरी होती. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासह महापुरुषांच्या प्रतिमांचं पूजन झालं. त्यापूर्वी अतिशय सुंदर अशा रथातून तथागत गौतम बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांची भव्य मिरवणूक काढली गेली. या रथाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आयुष्यातील काही प्रसंगांचे छायाचित्र डिजिटल बोर्डद्वारे लावले होते. हे या मिरवणुकीचं खास आकर्षण ठरलं.
आपला देश स्वतंत्र झाल्यानंतर भारताचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल पंडित जवाहरलाल नेहरूंनी त्यांना आपल्या भारताच्या पहिल्या मंत्रिमंडळामध्ये त्यांना मंत्रीमधून त्या ठिकाणी संधी दिली आणि कायदा मंत्री ही जबाबदारी त्यांच्या ठिकाणी दिली. आणि एवढ्यापुरतंच नाही तर त्यांच्यावर देशाचं संविधान निर्माण करण्याची, लिहिण्याची जबाबदारी त्यांच्यावर दिली. पुढच्या दोन वर्षामध्ये त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या देशाचं संविधान त्या ठिकाणी लिहिलं. आणि आज आपण बघतोय की आजही पंच्याहत्तर वर्षानंतर देखील आपला देश या संविधानावरती चाललेला आहे. हा भक्कमपणे हा लोकशाही असेल याच्यावरती आपण उभा आहे. त्यांनी दोन तत्व त्यामध्ये आपले त्या ठिकाणी लिहिले. एक तर समानता, म्हणजे देशामध्ये समानता असली पाहिजे, सर्वजण एकसारखे असले पाहिजे, कुठला जाती धर्म असो कुठलाही असो कुणी मागं नाही राहिलं पाहिजे. आणि ती समानता करण्यासाठी त्यांनी आरक्षणासारखं त्या ठिकाणी काही निर्णय घेतले. त्याचबरोबर निवडणुकीच्या बाबतीत आपण बघितलं, मतदानाचं जर आपण बघितलं तर आज प्रत्येकाला, आपल्याला सर्वांना मतदान करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे. म्हणजे तो देशातला सगळ्यात श्रीमंत माणूस अदानी अंबानी असो, त्याला पण एकच मत द्यायचा अधिकार आहे आणि आपल्या सामान्य रस्त्यावरचा एखादा गरीब माणूस असो त्याला पण एकच मत द्यायचा अधिकार आहे. म्हणजे समानता निर्माण केली आणि या समानतेच्या ह्याच्यावर आज आपला देश खऱ्या अर्थाने चाललेला आहे. पण आपण सध्या बघतोय की ज्यांनी हे संविधान लिहिलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा जे संविधान निर्माण केलं, आज तो संविधान त्या ठिकाणी पुसण्याचं काम, बदलण्याचा प्रयत्न काही मंडळींकडनं केला जातोय.
हे विचार जोपर्यंत सूर्यचंद्र आहे तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, या महामानवाचे विचार कोणाचाही खोडण्याची ताकद, कोणाचाही बुजवण्याची ताकद नाही. अध्यक्ष महाराज म्हणले घटनेबद्दल, देशमुख साहेब डॉक्टर बाबासाहेबांची घटना बदलणं म्हणजे पहिलीचा धडा बदलणं नव्हे. ज्या वेळेस कोणी या घटनेला हात घालील त्यावेळेस संपूर्ण देशातील फुले शाहू आंबेडकरांची माणसं अशा माणसांना त्यांची जागा दाखवतील. जागा एवढं सोपं आहे का? इथे राजकीय असेल नाही, ते बाबासाहेबांची जयंती आहे. तरी बाळासाहेब मी जाता जाता एवढं सांगेन की जे फुले शाहू आंबेडकरांचे विचार घेऊन चालले, जे समतेचे विचार घेऊन चालले, यांच्या बरोबर आपण लोक आहोत, असणार आहोत. बाळासाहेबांच्या वाढदिवसामध्ये शरदचंद्र पवार साहेब आले होते. माझ्या अगोदर मला नाव आठवत नाही कोणतरी फक्त म्हणला का मी त्यांना चिमटा काढला. अहो शरद पवार तुमच्या बाजूला आहेत, आता तुमचं मुख्यमंत्रीपद फार दूर नाहीये. अलीकडचे काही कानोसे जर घेतले किरण फार वेगळे लागेल. तर मला वाटतं आपल्या गावचं नव्हे तर आपल्या देशाचं नव्हे तर आपल्या महाराष्ट्राचं संगमनेरचं भूषण या उंच शिखरावर नक्कीच पोहोचेल, हीच मला अपेक्षा आज या जयंतीच्या दिनी व्यक्त करूशी वाटते.
आपल्याला विचार केला पाहिजे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कधीही व्यसन केलं का? नाही. मग आपण सुद्धा पुन्हा एकदा विचार केला पाहिजे, जर आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार जर फॉलो करणार असो, त्यांच्या दिलेल्या मार्गावरती चाल चालणार असो, तर आपण व्यसनाकडे सुद्धा नाही वळलं पाहिजे. एवढंच मला तुमच्या सर्वांना आज इथे सांगायचं आहे. आणि खरं मी डॉक्टर आहे म्हणून मी तुम्हाला कळकळीने सांगते की मी परिवार जे आहे ते व्यसनामुळे, दारूमुळे ख-, उद्ध्वस्त होताना बघितलेले आहे. कितीतरी पेशंट जे आहे त्यांना त्रास होताना मी बघितलेले आहे. आणि माझ्या ज्या माय माऊली समोर बसलेल्या आहेत ना, त्यांना किती त्रास होत असेल ह्याचा विचार करूनच मी आज तुमच्या समोर, मला माहिती आहे हा विषय तसा नाहीये, पण मी तरी सुद्धा बोलणार आहे. तुमची लहान बहीण म्हणून तुम्ही म्हणा, मोठी बहीण म्हणून म्हणा, लेक म्हणून म्हणा, पण मी तुम्हाला आज ही गोष्ट जी आहे ती सांगणारच आहे, कारण आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आज इथे साजरी करत आहोत, त्यांच्या विचारावरती आपल्याला चालायचं आहे.
संविधान कोणी बदलू शकत नाही, खरोखर कोणी बदलू शकत नाही, पण आलेला विचार वाईट आहे. एक जण म्हणला सोडून देऊ शकतो, चौदा जण म्हणले आम्हाला चारशे पाहिजे ना, आम्हाला संविधान बदलायचंय. ट्रायल चालू आहे. वेळी शहाणे व्हा, जागे व्हा, मताची विभाजनी टाळा, अन्यथा बाबासाहेब आपल्याला माफ करणार नाही. इथं जर फसलो तर खतम. पक्षभेद विचारभेद काही नाही. बाबासाहेबाचा पुरोगामी विचार, शाहू फुले आंबेडकरांचा विचार हाच खरा आपला पक्ष आहे आणि हेच खरं आपलं कार्य आहे. म्हणून आज देशमुख साहेब तुम्ही एवढं सुंदर नियोजन केलं. माझा सगळ्यात जुना सहकारी काकासाहेब, त्यांनी मला फोन केला, देशमुख साहेबांनी मला एवढा आग्रह केला. मी सकाळी पुण्यात होतो तरी सुद्धा भालेराव साहेब आम्ही ते ठरवलं की ह्या कार्यक्रमाला जायचं, आपल्याला एकत्र कार्य करायचंय. आपल्या तालुक्याने जो विचार कधी स्वीकारला नाही त्या विचाराबरोबर आपल्याला जायचं नाही. आपला विचार हा पुरोगामी आहे, बाबासाहेबाचा आहे, शाहू फुले आंबेडकरांचा आहे, त्या विचाराचं आपल्याला जतन करायचं आहे.
नीलक्रांती तरुण मित्र मंडळाच्या पहिलं अभिनंदन मी करील की ते अत्यंत योग्य पद्धतीनं ही जयंती साजरी करत असतात आणि वर्षानुवर्ष साजरी करत असतात. बाळासाहेब गायकवाडांनी सांगितलं की पंच्याऐंशी साली मार्च महिन्यामध्ये निवडणूक झाली होती, चौदा एप्रिलला आमची आंबेडकर जयंती आपण इथे केलेली होती. एक परंपरा चालू ठेवण्याचं काम ही तरुण मित्रमंडळी करते आहे. माझ्या ते त्यावेळचे तरुण मित्रमंडळी आता त्यांचे वय पुढे गेलेत, आता आता नवीन तरुण येत आहेत आणि ते करतायत, त्याचा आनंद आम्हाला निश्चितपणे आणि त्यांचं कौतुक या निमित्तानं केलं पाहिजे. आपले जे जे समाज सुधारक झाले ते समाज सुधारक सुद्धा मानव धर्म सांगणारे, माणसात भेद नको हे सांगणारे, आणि ह्या गोष्टी त्यांनी ज्यावेळेस प्रचंड भेदभाव या चातुर्वर्णाच्या माध्यमातून या देशामध्ये होता त्यावेळेस हे मात्र समतेचा संदेश देत होते, मानवतेचा संदेश देत होते. हे वैशिष्ट्य त्यांचं राहिलेलं आहे. आणि ह्या समाज सुधारकांनी, संतांनी जे सगळे विचार मांडले ते समतेचे विचार आपल्या राज्यघटनेमध्ये आणण्याचं काम भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबांनी आंबेडकरांनी केलं. आपल्याला स्वातंत्र्य मिळवून देण्यामध्ये मोठा वाटा हा महात्मा गांधीजींच्या चळवळीचा, हे कोणालाही नाकारता येणार नाही. परंतु ही स्वातंत्र्य मिळाल्यानंतर हा देश चालवायचा कसा, कशा पद्धतीने देश चालवणार तुम्ही? इंग्लंडमध्ये तर असं मानलं जात होतं हा देश चालूच शकत नाही, एवढी विविधता याच्यामध्ये, अनेक जाती, धर्म, पंथ, भाषा, चालीरीती एवढं वेगवेगळं आहे, हा देश चालणारच नाही.
परंतु असा इतकी विविधता असलं, आपण प्रत्येक प्रांतामध्ये पाहिलं, काश्मीरमध्ये भाषा वेगळी, पंजाबमध्ये वेगळी, राजस्थानमध्ये, मध्य प्रदेशमध्ये वेगळी, तर इकडे महाराष्ट्रात मराठी, तर खाली कन्नड, मल्याळम, तेलुगू, काय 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 सगळ्या भाषा, प्रत्येक भागात भाषा वेगळ्या. एवढ्या भाषा, एवढ्या चालीरीती, एवढे जातीचे निराळे प्रकार, हे सगळं असताना हा देश चालणार कसा? जगात ही शंका व्यक्त केली होती. परंतु हा देश चालवण्याचं एक सूत्र जे संतांनी आणि समाज सुधारकांनी सांगितलं होतं ते राज्यघटनेमध्ये बरहुकूम आणण्याचं काम भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारख्या किमयागारानं केलं, हे कोणालाही नाकारता येणार नाही. हा मताचा अधिकार इतकी सोपी गोष्ट नाही की ती तुम्हाला मिळाली. अनेकांना अनेक ठिकाणी रक्तपात, मोठ्या क्रांत्या झाल्यानंतर कुठं मताचे अधिकार मिळालेले आहेत. आपल्याला अहिंसेच्या चळवळीच्या माध्यमातून महात्मा गांधींनी स्वातंत्र्य दिलं आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मताचा अधिकार दिला. याचं बहुमोल अशी किंमत आहे हे या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना सांगेन. मी असं म्हणाल की एखादा गरीब कुटुंब आहे, झोपडीचं कुटुंब आहे, चार पाच झोपड्या आहे, गरीब कुठेतरी कामगार राहतात. निवडणूक आल्यानंतर किती गावचा मोठा असला सरपंच, हे सगळे जाता का नाही त्या झोपडीपर्यंत भेटायला? हात जोडता का नाही तुम्ही त्याला?
याप्रसंगी अबालवृद्धांनी भीमगीतांवर ठेका धरत जयंती उत्सवाचा आनंद घेतला. आमदार बाळासाहेब थोरात यांच्या हस्ते दलित मित्र पुरस्कारांचं वितरण केलं गेलं. अशोकराव अभंग, लोकशाहीर शिवाजीराव कांबळे, सुधाकर रोहम, अशोक जगताप, अण्णासाहेब वाघचौरे, भास्कर बागुल, मच्छिंद्र जगताप या सामाजिक धार्मिक क्षेत्रामध्ये उत्कृष्ट काम करणाऱ्यांना समाजभूषण पुरस्कार देऊन गौरवलं गेलं. तर या जयंतीचं औचित्य साधून रक्तदानाचा सामाजिक उपक्रमही राबवला गेला. यावेळी गावातील अनेक रक्तदात्यांनी यात सहभाग घेतला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सतीश खरात यांनी केलं. तर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी निलक्रांती युवा मंचचे सर्व सदस्य यांनी परिश्रम घेतले. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.